पंधरा दिवसाखाली इस्लामपूर येथे गणेश सिंग मंगलसिंग जुनी शॉर्ट सर्किटमुळे मुलाला शॉर्ट लागल्यामुळे अद्याप कार्यवाही नाही. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. अकाल सेना झाली आक्रमक. चार वर्षाच्या मुलाला सर्किटमुळे आतापर्यंत कुठलाही न्याय न मिळाले म्हणून अकाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष गुलजे सिंग जुनी यांचा आक्रोश मोर्चा त्यावेळेस अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीपबाबा खंडापूरकर यांच्या नेतृत्वाखाली व तसेच लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नेताजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शंकर नागभुजंगे, जिल्हाध्यक्ष अकाल सेना रवी भैया गायकवाड, माणुसकी प्रतिष्ठान लातूर व त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करून गणेश सिंग मंगलसिंग जुनी यांचा न्याय मिळाला नाही तर अकाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे प्रतिपादन अकाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष गुलजेसिंग जुनी यांचे. एस पी न्यूज चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा एस पी न्यूज चाकूर या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.